सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय बारावा भाग चौथा आणि ओवी संख्या आहे एकशे एकावन्न ते दोनशे. अर्जुना, हे असू दे, पण प्रियकर भक्तांच्या गोष्टी बोलण्यात प्रेमास दुप्पट बळ चढते. त्यात आणखी चर्चा करणारा प्रेमळ भक्त मिळाला तर मग त्या आनंदाला दुसरी उपमा काय आहे? म्हणून अर्जुना, तूच प्रेमळ भक्त व प्रेमळ श्रोता आहेस. शिवाय आणखी प्रसंगानुसार प्रेमळचीच गोष्ट बोलण्याची वेळ आली. जरी प्रेमळची गोष्ट शब्दांनी बोलून दाखवता येत नाही तरी मागील ओवीत सांगितल्याप्रमाणे प्रेमळाच्या त्रिपुटीचा प्रसंग आला आहे, तर आता मी बोलतोच. या बोलण्याचा सुखाचा आपल्याला कसा चांगला योग आला आहे असे म्हणता क्षणी देव डोलायला लागले. मग श्रीकृष्ण म्हणाले, ज्या भक्ताला मी आपले अंतःकरण बसावयास देतो त्या भक्ताची लक्षणे समजून घे. ज्याच्यापासून लोक उद्वेग पावत नाहीत व जो लोकांपासून उद्वेग पावत नाही, जो हर्ष, क्रोध, भय आणि उद्वेग यापासून सुटला आहे तोच मला प्रिय भक्त आहे. तरी ज्याप्रमाणे समुद्राच्या खवळण्याने पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना भय उत्पन्न होत नाही आणि जलचरांना समुद्र कंटाळत नाही, त्याप्रमाणे उन्मत्त जगाच्या योगाने ज्याला खेद होत नाही आणि ज्याच्या स्वतःकडून लोकांना क्षीण होत नाही. फार काय सांगावे अर्जुना, शरीर जसे अवयवांना कंटाळत नाही त्याप्रमाणे आपण सर्वांचा जीव आहोत असे त्याची आत्मैक्य बुद्धी असल्यामुळे तो प्राणीमात्रांना कंटाळत नाही. हे जगत त्याचा देह असल्यामुळे आवडते व नावडते हे भाव त्याच्या चित्तातून गेलेले असतात व त्याच्या ठिकाणी द्वैत नसल्यामुळे त्याची आनंद व क्रोध यासारखी द्वंद्वे बंद पडलेली असतात. असा सुखदुःखादी द्वंद्वापासून पूर्णपणे मुक्त झालेला, भय व चित्तक्षोभ यापासून रहित झालेला आणि इतके असून शिवाय माझ्या ठिकाणी अनन्य असलेला, तर त्याचा मला मोह असतो. ही ती आवड काय सांगू, हे राहू दे. तो माझ्याच जीवाने जगतो म्हणजे त्याचे जगण्यास माझ्या प्रेमाची जरुरी असते. जो आत्मानंदाने तृप्त झाला व जो पुरुष म्हणजे सर्वांचा शेवट असलेले ब्रह्मच जन्मास आले आणि जो पूर्ण ब्रह्मस्थितीरूपी जी स्त्री तिचा प्रिय पती झाला, निरपेक्ष शुद्ध तत्वार्थाचा देखणा, उदासीन, संसार दुःख विरहित, कर्मारंभास अवश्य असणारा जो अहंकार तद्विरहित असा जो माझा भक्त असतो तो मला प्रिय आहे. अर्जुना, ज्याच्या ठिकाणी इच्छेला प्रवेश नाही, ज्याला कशाचीही जरुरी नाही आणि ज्याच्या जगण्याने त्याच्या आतील आत्मसुखाचा उत्कर्षच होत राहतो. काशी क्षेत्र हे जीवांना मोक्ष देण्यात खरोखर उदार आहे, परंतु त्या क्षेत्रामध्ये मुमुक्षुचे शरीर खर्ची पडते. हिमालय पर्वत पाप नाहीसे करतो, परंतु तेथे मरण्याचा फार संभव आहे. साधूचा पवित्रपणा तसा धोक्याचा नाही. गंगोदक अत्यंत पवित्र आहे आणि त्या गंगोदकाने पाप व ताप नाश पावतात, परंतु गंगोदकात बुडी मारण्याची जरुरी असल्याने तेथे बुडण्याचा संभव असतो.
गंगेप्रमाणेच साधूच्या ज्ञानाच्या खोलीचा अंत लक्षात येत नाही, तरी पण त्याची संगतीत साधकास बुडण्याची भीती नसते. तेथे साधू संत संगतीत मरावयाचा प्रसंग न येता याच देहात मोक्ष पदरात पडतो. संतांच्या शरीरस्पर्शाने गंगेची पापे जातात, तेव्हा त्या संतांच्या संगतीने किती पवित्रपणा येतो. म्हणून आता हे वर्णन पुरे. जो याप्रमाणे पवित्रपणाच्या बाबतीत तीर्थाला आश्रय असतो व ज्याने अज्ञानादी मनातील मळ देशोधडीस लावले, सूर्य जसा आत बाहेर प्रकाशित असतो त्याप्रमाणे तो आत मनाने व बाहेर शरीराने पवित्र असतो. आणि जो अज्ञानरूपी भूमीत असलेल्या ब्रह्मरूपी धनाचा पायाळू पाहणारा आहे, ज्याप्रमाणे आकाश सर्व व्यापक असून उदास असते त्याप्रमाणे ज्याचे मन सर्वत्र व्यापक असून उदास असते, म्हणून त्याच्या मनाची कोठेही आसक्ती नसते. जो निराशारूपी अलंकाराने भूषित झाल्यामुळे संसाराच्या पीडेपासून मुक्त झालेला असतो, ज्याप्रमाणे पारध्याच्या हातातून पक्षी सुटून जावा आणि म्हणून त्या पक्षाला आनंद व्हावा, वरील पक्षाचा मोठे मोकळेपणाचा आनंद क्षणिक असतो, म्हणजे तो पारध्याच्या हातातून सुटल्याबरोबर त्यास आनंद होतो, पण तो एकसारखा टिकत नाही. परंतु तसा या पुरुषाला आनंद सतत असतो व मेलेला पुरुष उघड नागवा जरी असला तरी तो लाजेला जसा जाणत नाही तसा तो कोणत्याही स्थितीत दुःखाला जाणत नाही. आणि कर्माचा आरंभ करण्याकरता ज्याच्या ठिकाणी अहंकार नसतो, ज्याप्रमाणे काष्ठरहित अग्नी विझून जातो त्याप्रमाणे ज्याच्या वाट्याला शांती आली व जो मोक्षाच्या अंगाला लिहिलेला आहे, म्हणजे ज्याचे नाव मोक्षाच्या सदरात दाखल झालेले आहे. अर्जुना, इतका जो ते ब्रह्म मी आहे अशा भावनेने भारलेला आहे तो द्वैताच्या पलीकडच्या काठाला निघाला, तो अद्वैत झाला. आता त्याचा भक्तीशी काही संबंध नसेल अशी शंका येईल म्हणून त्याचे निराकरण पुढे करतात. तथापि भक्ती सुखाकरता आपल्यातच देव व भक्त असे दोन भाग करून तो आपल्या ठिकाणी सेवा धर्म स्वीकारतो व दुसऱ्या भागाला मी देव असे नाव देतो. याप्रमाणे देव व भक्त या दोन्ही कल्पना आपल्यातच सारख्या कल्पून अद्वैतात भजन करणे शक्य नाही अशा समजुतीने भजन न करणाऱ्या लोकांना जो योगी भजनाची चांगली पद्धत आचरून दाखवतो त्या भक्ताचा आम्हाला छंद असतो. तो भक्त आमच्या स्वतःच्या ध्यानाचा विषय असतो. फार काय सांगावे, त्याची जेव्हा आम्हास भेट होईल तेव्हाच आम्हास समाधान वाटते. त्याच्याकरता मला सगुण मूर्ती धारण करावी लागते आणि त्याच्याकरताच मला सगुण विग्रहाने या जगात राहावे लागते. तो मला इतका आवडतो की त्याच्यावरून जीव व प्राण ओवाळून टाकावेत. जो हर्ष पावत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही, अप्राप्त वस्तूची इच्छा नाही व चांगले व वाईट या दोन्ही विरहित जो भक्तिमान मनुष्य असतो तो मला प्रिय आहे. जो आत्मप्राप्तीच्या तोडीचे दुसरे काहीच चांगले समजत नाही, म्हणून जो एखाद्या विशेष भोगाने आनंदित होत नाही, आपणच विश्व आहोत अशी समजूत बनलेली असल्यामुळे त्याचा भेदभाव अनायासेच नाहीसा झालेला असतो, म्हणून ज्या पुरुषाचे ठिकाणी द्वेषबुद्धी राहिलेली नसते, आपले जे खरे त्रिकालाबाधित आत्मस्वरूप आहे ते कल्पाच्या अंताच्या वेळी देखील आपल्यापासून जात नाही हे जाणून जो गेल्याचा शोक करीत नाही आणि ज्याच्या पलीकडे काही नाही असे जे ब्रह्म ते तो पुरुष आपण आपल्या ठिकाणी झाल्यामुळे कशाचीच इच्छा करत नाही. सूर्याच्या ठिकाणी रात्र व दिवस हे दोन्ही जसे घडत नाही त्याप्रमाणे वाईट व बरे हे त्याला काहीच वाटत नाही. असा जो केवळ अखंड बोधरूप असून त्याशिवाय आणखी जो माझ्या ठिकाणी भजनशील असतो तरी अरे अर्जुना, त्याच्यासारखे दुसरे आवडते नातलग मनुष्य आम्हाला खरोखर कोणी नाही हे तुझी शपथ घेऊन सांगतो. शत्रू व मित्र, मान व अपमान, शीत व उष्ण, सुख व दुःख यांचे ठिकाणी समान असणारा अंतर्बाह्य संगरहित अर्जुना, ज्याच्या ठिकाणी मानाच्या वाकडेपणाची गोष्ट नाही, शत्रू व मित्र या दोघांची ज्याच्या ठिकाणी सारखी योग्यता आहे, अथवा घराच्या माणसांना जेवढा उजेड पाडावा व परक्या माणसांना अंधार पडावा हे जसे दिव्याला माहीत नाही, जो तोडण्याकरता घाव घालतो किंवा जो लागवड करतो त्या दोघांना वृक्ष जसा सारखी सावली देतो, अथवा ज्याप्रमाणे ऊस हा त्याचे पिकास पाणी घालून वाढवणारास गोड व चरखात घालून त्याला गाळणारास कडू असा असत नाही. अर्जुना, त्याप्रमाणे शत्रुमित्रांच्या ठिकाणी ज्याचा असा भाव आहे व ज्याच्या मनाची स्थिती मान व अपमानाचे वेळी सारखीच असते, तिन्ही ऋतूंमध्ये आकाश जसे सारखे असते त्याप्रमाणे थंड व उष्ण इत्यादी द्वंद्वाची त्याच्याजवळ सारखीच किंमत असते. अर्जुना, दक्षिण दिशेकडील व उत्तर दिशेकडील वाऱ्यांमध्ये जसा मेरू पर्वत अचल असतो तसा प्राप्त होणारी जी सुखदुःखे त्यामध्ये तो अचल असतो. ज्याप्रमाणे चांदणे आपली मधुरता राजा व रंक यांना सारखीच अनुभवा अनुभवण्यास देते तसा जो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी सारखा असतो. ज्याप्रमाणे पाणी हे सर्व जगाला एकच सेव्य आहे त्याप्रमाणे ज्या भक्ताची स्वर्ग, मृत्यू व पाताळ हे तिन्ही लोक इच्छा करतात, जो अंतर्बाह्य संघाचा संबंध तोडून जीवस्वरूपाचा ब्रह्मस्वरूपात प्रवेश करून एकाकी असतो, निंदा व स्तुती समान मानणारा, मौनी, जे जे काही होईल त्यामध्ये संतोषवृत्ती ठेवणारा, कोठेच आश्रय धरून न राहणारा, स्थिर बुद्धी असलेला जो भक्तिमान मनुष्य तो मला प्रिय आहे. जो निंदेने खिन्न होत नाही व स्तुतीने चढून जात नाही, ज्याप्रमाणे आकाशाला रंगाचा लेप लागणे शक्य नाही त्याप्रमाणे निंदा व स्तुती यांचा त्याच्या मनावर काहीही परिणाम होत नाही. त्यामुळे तो निंदा व स्तुती यांना सारखाच मान देऊन प्राणासारख्या उदास वृत्तीने लोकांमध्ये व रानामध्ये संचार करत असतो. खरे व खोटे ही दोन्ही बोलून न बोलल्यासारखी असल्यामुळे तो मौनी झाला आहे, कारण की तो उन्मनी अवस्था भोगीत असता त्यास पुरेसे वाटत नाही. तो एक सारखा उन्मनी अवस्था भोगत असतो. जो ज्या वेळेला जे मिळेल त्याने हर्षित होत नाही व ज्याप्रमाणे समुद्र पावसा वाचून सुकत नाही त्याप्रमाणे काहीही न मिळाले तरी तो जो खिन्न होत नाही. आणि ज्याप्रमाणे वायू हा कोठेतरी एकच जागा धरून राहत नाही त्याप्रमाणे जो कोठेही आश्रय धरत नाही, ज्याप्रमाणे आकाशाच्या सर्व विस्तारात वायूची नित्य वस्ती आहे, त्याप्रमाणे संपूर्ण जग हे ज्याचे विश्रांती स्थान आहे, हे विश्वच माझे घर आहे असा ज्याचा दृढ निश्चय झालेला असतो. फार काय सांगावे, सर्व स्थावर जंगमात्मक जग जो अनुभवाच्या अंगाने आपणच बनला आहे. अर्जुना, इतके असूनही आणखी ज्याची माझ्या भजनाच्या ठिकाणी उत्सुकता असते तर त्याला मी आपल्या डोक्यावरचा मुकुट करतो. उत्तम भक्तांपुढे मस्तक नम्र करणे यात काय मोठे नवल आहे, पण उत्तम भक्ताच्या चरणोदकाला त्रैलोक्य मान देते. जर श्री शंकर गुरु होतील तरच भक्तितत्वाचा आदर करण्याचा प्रकार जाणता येईल. पण आता हे शंकराचे वर्णन पुरे, कारण शंकराचे वर्णन करण्यात आत्मस्तुतीच केल्यासारखे होते. भक्तितत्वाचा आदर कसा करावा हे शंकरच जाणतात. हे कशावरून, तर माझ्या ठिकाणी असलेली भक्ती ही त्यांनी माझे चरणोदक गंगा मस्तकावर धारण करून व्यक्त केली. असे माझे चरणोदक मस्तकावर धारण करणारे गुरु पाहिजेत असे म्हणण्यात अप्रत्यक्ष रीतीने मी आपली स्वतःची स्तुती केल्यासारखे होते. म्हणून शंकराचे वर्णन पुरे असे भगवान या ओवीत सांगत आहेत. एवढ्याकरता हे बोलणे नको असे लक्ष्मीपती श्रीकृष्ण म्हणाले. अर्जुना, मी त्याला डोक्यावर वाहतो, कारण की तो भक्त चौथी पुरुषार्थ सिद्धी जो मोक्ष तो आपल्या हातात घेऊन भक्तीच्या मार्गाने जगाला मोक्ष देत निघाला. तो मोक्षाचा अधिकारी म्हणजे मोक्ष देण्यास समर्थ असा असतो, म्हणून तो मोक्षाचा व्यवहार चालवतो. म्हणजे मोक्ष कोणाला द्यावा व कोणाला न द्यावा हे ठरवतो व इतका समर्थ असूनही तो पाण्यासारखा नम्र असतो. म्हणून आम्ही त्याला नमस्कार करू, त्याला आम्ही डोक्यावर मुकुट करू व त्याची टाच आम्ही हृदया हृदयावर धारण करू. त्याच्या गुणांचे अलंकार आम्ही आपल्या वाचेला घालू. आम्ही आपल्या वाचेने त्याचे गुण गाऊ आणि त्याची कीर्ती हाच कोणी दागिना तो आम्ही आपल्या कानात घालू. कानांनी त्याची कीर्ती ऐकू. तो पाहावा ही आम्हाला इच्छा होते, म्हणून आम्ही डोळे रहित आहोत तरी डोळे घेतो आणि आमच्या हातातील क्रीडेच्या कमळाने आम्ही त्याची पूजा करतो. त्याच्या शरीराला आलिंगन देण्याकरता दोन हातांवर आणखी दोन हात घेऊन आलो, म्हणजे आम्ही चतुर्भुज रूप धारण केले. त्याच्या संगतीच्या सुखाकरता मी जो देहरहित त्या मला देह धारण करावा लागतो. फार काय सांगावे, तो मला किती आवडतो याला उपमाच नाही. त्याच्याशी आमची मैत्री असते यात काय आश्चर्य आहे. परंतु त्याचे चरित्र जे ऐकतात, जे भक्ताच्या चरित्राची वाखाणणी करतात ते देखील आम्हाला प्राणापलीकडे आवडतात हे खरे आहे. अर्जुना, जे हे समस्त योग रूप आम्ही तुला सांगितले ते म्हणजे आम्ही तुला आता आदी अंतासहित भक्तियोग पूर्णपणे सांगितला. ज्या भक्तियोगाच्या स्थितीची थोरवी एवढी आहे की त्या भक्तियोगयुक्त पुरुषावर मी स्वतः प्रीती करतो, मी त्याचे ध्यान करतो अथवा त्याला मस्तकावर धारण करतो. ती गोष्ट वर सांगितलेले भक्तियोगाचे वर्णन जी चित्ताला रंग रंजवणारी, अमृताच्या धारेप्रमाणे मधुर व धर्माला अनुकूल अशी आहे, ती ऐकून जे पुरुष तिला त्या गोष्टीला स्वानुभवाने जाणतात त्याचप्रमाणे ज्यांच्या ठिकाणी श्रद्धेचा आदर असल्यामुळे हा भक्तियोग विस्तार पावतो, एवढेच नाही तर ज्यांच्या चित्ताच्या ठिकाणी टिकतो व जे त्याचे अनुष्ठान करतात. पण ज्याप्रमाणे मी मनाची स्थिती निरूपण केली त्याचप्रमाणे मनाच्या ठिकाणी स्थिती असेल तर अशा मनात हा भक्तियोग म्हणजे उत्तम शेतात पेरणी केल्याप्रमाणे आहे. परंतु जे प्राप्त करून घेण्याला योग्य असे श्रेष्ठ ठिकाण आहे असे मला समजतात व भक्तितत्वाविषयी आपले मनात प्रेम बाळगून व हेच आपले सर्व भांडवल आहे असे समजून ठेवून जे या भक्तियोगाचा अंगीकार करतात, अर्जुना, या जगामध्ये तेच भक्त व तेच योगी आहेत व त्यांची मला निरंतर उत्कंठा लागलेली असते. तेच तीर्थ, तेच क्षेत्र जगामध्ये तेच पवित्र की ज्या पुरुषांचा भक्तिकथेशी स्नेह असतो. आम्ही त्याचे ध्यान करून तो आमची पूज्य देवता आहे, त्याचा वाचून आम्ही दुसरे काही चांगले मानित नाही. त्याचे आम्हास व्यसन असते व तोच आमच्या ठिकाणी आमच्या ठेव्याची खाण आहे. फार काय सांगावे, तो आम्हास भेटेल तेव्हाच आम्हास समाधान वाटते. परंतु अर्जुना, जे प्रेमळ पुरुष भक्तांची कथा गातात ते पुरुष आम्ही आपले श्रेष्ठ दैवत समजतो. आपल्या भक्तांचा जो आनंद आहे व जो जगाचे मूळ कारण आहे तो मुकुंद श्रीकृष्ण याप्रमाणे बोलला. हे धृतराष्ट्र राजा, जो श्रीकृष्ण परमात्मा निर्मळ पूर्ण लोकांवर कृपा करणारा, शरणागतांचा प्रतिपाळ करणारा व शरण जाण्यास योग्य आहे, ज्याची धर्मसंबंधी धर्मरक्षक म्हणून कीर्ती उज्ज्वल आहे, अपार सौंदर्य औदार्याने जो वैषम्यरहित आहे, तुलना करता यावयाची नाही, अशा पराक्रमाने जो फार बलाढ्य आहे व जो बळीच्या बंधनात राहिला आहे, देवांचे सहाय्य करणे हा ज्याचा स्वभाव आहे, लोकांचे संगोपन करणे ही ज्याची लीला आहे, शरण आलेल्यांचा प्रतिपाळ करणे हा ज्याचा खेळ आहे, तो भक्तांविषयी मायाळू आहे व प्रेमळ जनांना सोपा आहे आणि ज्या परमात्म्याकडे जाण्यास सत्य हाच सरळ पूल आहे व जो कलांचा ठेवा आहे, तो भक्तांचा सार्वभौम राजा व वैकुंठीचा श्रीकृष्ण परमात्मा सांगत आहे व भाग्यवान अर्जुन ऐकत आहे. आता यानंतर भगवंताचा वाक व्याख्यान करण्याचा प्रकार ऐका असे संजय धृतराष्ट्रास म्हणाला. तीच रसाने भरलेली कथा मराठी भाषेच्या रूपांतरात आणली जाईल, ती आपण ऐकावी. महाराज म्हणतात, महाराज, प्रभू निवृत्ती देवांनी आम्हाला जे शिकवले आहे की आम्ही तुम्हा संतांची सेवा करावी. तर मंडळी, बारावा अध्याय येथे समाप्त झाला आणि पुढील तेराव्या अध्यायासाठी पुढील video नक्की पहा. धन्यवाद.